महाराष्ट्रात प्रसिद्ध कलाकार जे होम मिनिस्टर कार्यक्रम घेतात ते आपल्यासोबत आहेत. तो आमच्या चाकण, आळंदी, मोशी, देहू या सर्व एरियामध्ये त्यांचे शोज चालतात आणि ते चाकण इंडस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी फेमस आहेत. होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेतात. तो आपण त्यांचं असं स्वागत करू. अपार्ट फ्रॉम होम मिनिस्टर त्यांचं सामाजिक कार्य पण खूप मोठं आहे. त्यांचं टूर एजन्सी आहे, जे वृद्ध लोकांना खूप आणि खूप अतिशय कमी पैशांमध्ये टूर करवतात ते. म्हणजे you just say 10,000मध्ये चार धाम, 15,000मध्ये चार धाम, असं त्यांचं सगळं चालतं. स्वतः म्हणतात, स्वतः जेवण बनवतात, म्हणजे no profit no loss अशा पद्धतीने त्यांचे सगळे टूर जातात. सो मी त्यांना विचारलं की आमचा आमचा कार्यक्रम आहे, तुम्ही या, आणि त्यांनी तुमचं इन्व्हिटेशन स्वीकारलं. सो सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बाळासाहेब डोईफोडे सर.
नमस्कार. थोडा आवाज कमी करा. नमस्कार. आवाज येतोय का? मग बोलायचं इकडं ताई, सगळ्यांना आवाज येतोय? ओके. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. साहेबांनी या ठिकाणी ओळख करून दिलेलीच आहे, तरीसुद्धा मी कोण आहे याची ओळख करून देणं अत्यंत गरजेचं आहे. माझे नाव बाळासाहेब डोईफोडे. आळंदी विवाह सामाजिक संस्था, आळंदी या ठिकाणी आमची एक सामाजिक विवाह संस्था आहे. त्या विवाह संस्थेमार्फत जे गोरगरीब लोक आहेत त्या मुलामुलींचा त्या ठिकाणी विवाह केला जातो अगदी कमी पैशामध्ये. 50 पासून 500 लोकांपर्यंत त्या ठिकाणी हॉलची सुविधा आहे आणि जे अनाथ मुलं मुली आहेत त्यांच्या लग्नाचा खर्च आम्ही स्वतः करतो. माझ्यासोबत या ठिकाणी डाळ जरा जाड दळा. काय सांगायचंय? डाळ जरा, डाळ जरा जाड दळा. 5 वेळेस सांगायचंय. किती वेळेस? ज्या वहिनी 5 वेळेस ओके मध्ये सांगत्या त्या विनर होतील. हा, हा, तुमच्या
डाळ जरा जाड दळा, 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 डाळ जरा जाड दळा.
टाळ्या वाजवायच्यात. सुंदर. हा, आता इकडं. हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
टाळ्या.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड.
हा, इकडं. हा, इकडं पाठी.
डाळ जरा जाड दळा,
हॅलो हॅलो.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा.
कशाला झाला दादा? या इकडे.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
तुम्ही करता प्रयत्न, फोनवर सांगा ना त्यांना.
डाळ जरा जाड.
हा, आता मी म्हणा. हा, तुम्ही त्यांना.
डाळ जरा जाड दळा, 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 डाळ जरा जाड दळा.
दाल तडका झाला, वरण भात आणि दाल तडका झाला. सगळ्या टाळ्या वाजवायच्या एकदा. एक छान अशी सुचलं म्हणून सांगतो. मंगळसूत्र माहिती सगळ्यांच्या आहे ना? मंगळसूत्र सौभाग्यवतीच्या गळ्यामध्ये असतं. मंगळसूत्र चोरणाराला 3 महिन्याची जेल होते. किती? किती महिन्याची सर? किती महिने?
पुढे या, पुढे या.
3 महिन्याची. आणि जो मंगळसूत्र घालतो त्याला धन्यवाद. टाळ्या वाजवायच्यात एकदा. वरती, चेहऱ्यावरती आणि मग चालायचे. हा, आणि हात लावायचा नाही, हात मागे बांधायचे आणि मग चालायचे. तिकडून इकडे चालत यायचे आणि इकडून तिकडे चालत जायचे. जे कपल
आर्किटेक्ट.
बरं, म्हणजे चित्र वगैरे काढताय का? बिल्डिंगचे आर्किटेक्ट आहे. अरे वा. मॅडम तुमचं?
स्नेहल रमणे.
तुम्ही काय करताय? बरं, किती वर्ष झाले लग्नाला?
2 वर्ष.
Love marriage, arrange marriage? Love marriage. काय प्रगती?
चांगली झाली.
काय झाली प्रगती? चांगली झाली पण काय झाली?
नाही, मस्त प्रगती चांगली झाली.
अजून झाली नाही का? मग काय झाली?
चालू आहे इन प्रोसेस.
इन प्रोसेस आहे. अरे वा, छान. अहो बंगला, गाडी, घर, दार ही प्रगती. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. तुमच्या पुढील प्रगतीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. ते आता हे या तुम्ही तिकडनं या, तिकडनं स्टार्ट करा. प्रेमामध्ये किती ताकद असते ना, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही जोडी जिंकलेली आहे. आणि आम्ही दिवसभरात आज व्यक्ती सांगत नाही, कमीत कमी 5 लग्न लावतो आळंदीमध्ये. तुमच्यापैकी जर कोणी अनाथ मुलं मुली असेल तर माझ्याशी संपर्क करायचा आहे, नंतर राकेश साहेबांशी केला तरी चालेल. त्या मुला मुलींच्या विवाहाचा खर्च मी स्वतः करतो. त्यामुळं जर कोणी अनाथ मुलं मुली असतील तर नक्कीच माझे संपर्क करायचा आहे. होम मिनिस्टरचे कार्यक्रम कोणाला इव्हेंट सादर करायचे असेल आपल्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये, बड्डे असेल, असे छोटे मोठे इव्हेंट असेल, आम्ही पैशासाठी करत नाही, पण त्याला जीवनाचा आनंद घ्यायचा आहे, नाही तर सगळ्यांनी घेतला पाहिजे. हे जीवन पुन्हा आहे का? नाही. आणि महिलांनी तर घेतलंच पाहिजे. आपण फक्त म्हणतो की आता महिला किंवा ज्या लेडीज आहेत त्यांना 50% आरक्षण आहे आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ते काम करतात, पण खरे सत्य परिस्थिती आहे का? नाही. अजूनही आपण खेडोपाडी जर गेलो तर अजूनही चूल आणि मूल चार भिंतीच्या आतमध्ये आपल्याला स्त्री तिचं जीवन जगताना दिसते. माझ्या घरी आहे, मी स्वतः एक खेड्यातला माणूस आहे. आमची आई अजूनही चुलीवरती भाकरी भाजी अजूनही करते, काही नाही. गाव सोडून तिला दुसरं काही माहीतच नाही. इकडं जर पुण्यात कधी आले तिला लिफ्टवर कसं जायचं हे माहीत नाही. त्याच्यामुळे जीवन जगायचं, आनंद घ्यायचा आहे जीवनात. ओके, रेडी? गाणं स्टार्ट करा. स्टार्ट. रिटर्न यायचंय परत, हा? परत रिटर्न यायचंय, परत रिटर्न यायचंय.
बंद करा. जिंकले ते सर, पण यांचा परफॉर्मन्स छान होता. आंखों में आंखें डाल के जाऊ क्या नको जाऊ क्या. छान सर, या सगळे जण या इकडे. ही जोडी जिंकलेली आहे. हा, सर नाव सांगा, करता ते सांगा.
विजय अरुण कोळंबे आणि मी IT मध्येच आहे कामाला.
गाव कुठलं आहे तुमचं?
जळगाव.
अरे वा वा. मॅडम तुम्ही?
चित्रा विजय कोळंबे, हाऊसवाईफ.
बरं, चालेल, धन्यवाद. सामाजिक संदेश म्हणून चार ओळी फक्त माझ्या मन लावून ऐकायच्या. दुःखाच्या सागरात लोटा गुरुनाथा, सुखात तुमचे स्मरण होत नाही आता. दुःखाच्या सागरात लोटा गुरुनाथा, सुखात तुमचे स्मरण होत नाही आता. क्षणोक्षणी माझा अपमान होऊ दे, अपमानाने माझे चित्त शुद्ध होते आता. हे गुरुनाथा, स्तुतीऐवजी निंदाच ऐकू दे. हे देवा, स्तुतीऐवजी निंदाच ऐकू दे, कारण निंदेने माझे चित्त शुद्ध होते आता. हे गुरुनाथा, हे गुरुनाथा. या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर. जे चांगलं या कार्यक्रमातून आपल्याला घेता येईल, जे सामाजिक संदेश असतील ते आपण नक्कीच या ठिकाणाहून घेऊन जायचे. भविष्यामध्ये कधी जरी आम्हाला या ठिकाणी संपर्क करायचा असेल तर राकेश जाधव साहेबांकडे आमचा नंबर आहे, आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. आम्ही आपलेच आहोत. बोलण्याच्या योगामध्ये माझ्याकडून जर काही कोणाला अपशब्द गेले असेल तर ते माझ्या बुद्धीचे दोष म्हणून ते मला परत द्यायचे. आणि या ठिकाणाहून नक्कीच एक काहीतरी चांगला संदेश आपण घरी घेऊन जायचे. लहान मुलांवरती प्रेम करा, त्यांना चांगले संस्कार द्या. या भारताचं भवितव्य त्यांच्या हातामध्ये आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण जेंडर रिव्हील या ठिकाणी घेणार आहोत. चालेल, झूम करा ना त्याला. तुम्ही उभे राहा फक्त असं. हां, जोरात टाळ्या वाजवायच्यात करा ना. सगळ्यांनी जवळ या, सगळ्यांनी उठून पुढे या.
या मॅडम पुढे या, बघूयात नशिबात काय आहे. या, शेवटी परमेश्वर देणार आहे जे काय द्यायचंय ते, पण आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार बनूयात आणि समोर येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेऊयात अशी प्रेक्षक दाखवा सगळे. आधी कोण करणार आहे? तुम्ही ना? सोबत आहे का? थांबा एक मिनिट, थोडा आवाज कमी करा. हो, ते कसं नाही, पण ते बॉय गर्ल कसं आहे?
ओ ताई, तुम्हाला वरती जाऊ.
हा, एक मिनिट, तुम्ही सांगा.
हे दोघी जणी बलून्स फोडतील आणि ज्याच्या बलूनमध्ये पिंक जे काही स्पार्कल निघेल ते त्याला गर्ल आणि ब्ल्यू बॉय.
या ठिकाणी जे दोन बलून आहेत, पिंक जर असेल तर गर्ल आणि ब्ल्यू जर निघाला तर boy. Okay, ready, 1 2 3, boy. आणि साहजिक तिकडे काय असणार आहे? पिंकी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. यालाच म्हणतात आंधळा मागतो एक डोळा आणि देव.